मुलांनो, आपण स्वर आणि व्यंजन शिकू, बरोबर आहे की नाही? स्वर हा पूर्ण असतो तर व्यंजन हे अपूर्ण असते. उदाहरणार्थ क हे व्यंजन तयार होण्यासाठी क आणि अ, अ पूर्ण आणि क अर्धा किंवा अपूर्ण असं मिळून क तयार होत असतो. क कसा तयार होतो? क अर्धा हे व्यंजन आहे आणि अ पूर्ण बरोबर क तयार होत असतो, बरोबर? आज आपण जोडाक्षर बघणार आहोत. तर जोडाक्षरामध्ये काय घडतं, तर दोन व्यंजन आणि त्यामध्ये एक स्वर जोडला जातो, मिळवला जातो, त्याला म्हणतात जोडाक्षर. त्याला काय म्हणतात? जोडाक्षर. उदाहरणार्थ आता आपण घेऊया क अधिक अ बरोबर क. क व्यंजन आहे, तो अर्धा आहे, अ स्वर आहे, तो पूर्ण आहे आणि तयार काय झाला? क. ठीक आहे. जोडाक्षर म्हणजे काय, तर दोन व्यंजन आणि त्यात एक स्वर मिळवला जातो. उदाहरणार्थ बघूया आपण, च पूर्ण बनण्यासाठी काय लागतो? च अधिक अ, बरोबर? च. त अधिक या. त पूर्ण होण्यासाठी त आणि य अ लागला, त अ आणि या पूर्ण होण्यासाठी य आणि आ. ठीक आहे. आता हे दोन व्यंजन आणि त्यात मिळवलेला स्वर आ, त या त्या, काय जोडाक्षर तयार झालं? शब्द वाचा. बघा, कोण त्या, कोणत्या. वाचा, होत्या. काय जोडाक्षर आहे इथे? होत्या. तला काय जोडला आहे? य. तला जोडला य, त्याला दिला काना, काय शब्द तयार झाला? त्या. होत्या. काय शब्द आहे? याला म्हणतात जोडाक्षरे.
जोडाक्षरे.
त्याचे, त्यांना, त्यांनी, पोत्या, पोत्या, आवडत्या. स अधिक या, च्या, च्या, मिरच्या, गावाच्या, नावाच्या, त्याच्या, त्यांच्या. स अधिक त, स्त, स्त, मस्त, मस्त, अस्त, फस्त, पुस्तक, जास्त, हस्त, स्वस्त, स्वस्तिक, व्यस्त, विस्त, मास्तर, वरदहस्त.